घाबरला मी
कोण?
मी <laughs> मी चोर आहे. <laughs> होय, चोरी करायला रे. चल उठ, चाल काढ दागिने काढ.
नाहीये.
अगं कसली बाई आहेस तू? हा,
अ, माझा नवरा म्हणतो सुंदर अक्षर हाच खरा दागिना. माझं अक्षर खूप सुंदर आहे.
तुझ्या नवऱ्याचं
हा?
अगं कपडे तर एवढे छान घातलेत.
लेकिन एक सेकंड.
हा
अ, आम्ही ना वर्षातनं एकच दिवस साबण आणतो. कालच आणला होता. अ, छान स्वच्छ निघाले ना.
हा टीव्ही हा
अ, हा टीव्ही भंगारवाल्याने दिलाय.
पैसे कुठे आहेत? पैसे कुठे आहेत सांग.
अ, पैसे नाही नाही, मी मी पैसे नाही देणार.
पैसे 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 कुठे आहेत? पै कपाटात कपाटात किती पैसे आहेत कपाटात?
अ, हे बघा, मी पै पै जमा करून पैसे जमा केलेत. मी पैसे देणार नाही.
पै पै जमा केलेत. किती पैसे आहेत? किती पैसे आहेत?
अ, अ, बत्तीस. हा.
बत्तीस लाख
अ,
हजार शे हा बत्तीस रुपये पै पै जमा करून तू बत्तीस रुपये जमा केलेत.
अ, अ, रुपये. हा.
ही श्रीमंती आहे तुमची.
हो, माझा नवरा म्हणतो मनाची श्रीमंती हीच खरी श्रीमंती.
तुझ्या नवऱ्याचा अगं हे बत्तीस रुपये काय दे, बत्तीस रुपये दे.
हे बघा, बत्तीस रुपये मी देणार नाही.
हा
माझा नवरा आणि मी आम्ही दोन दिवस त्याच्यात जेवणार आहोत.
बत्तीस रुपये मध्ये दोन दिवस जेवणार आहात.
हो.
कुठे आला? कोणाचं तोंड पाहिलं? काय करतो काय तुझा नवरा?
माझा नवरा खूप काय करतो.
अगं काम काय करतो?
काम नाही करत.
करत नाही. अरे देवा, आज कोणाचं तोंड बघितलं? हे धर, हे धर, नीट धर. काय आज कोणाचं तोंड पाहिलं होतं मी? देवा. हा हे धर, हे हे धर.
हे काय मला?
हो तुला.
अरे बापरे, अ, खूप वर्षानंतर मी पाचशे रुपये बघितले हो.
आ? अरे देवा,
आता याच्यामध्ये आम्ही महिनाभर जेवण करू दोघं जण.
वा खावा हा? खावा तुम्ही. मी माझ्या सगळ्या मित्रांना सांगतो, सगळीकडे जा, पण ह्या घरामध्ये चोरी करू नका.
अ, दादा, अ, एक अ, शंभर रुपये दिले असते तर बरं झालं असतं हो.
आ- आ- काय? कशाला?
ते भंगारवाल्याने टी व्ही दिला असता, तो चालत नाहीये तर त्याला रिपेअर केला असता.
अगं ये अगं, तुझा चल.
आ- आ- अहो दादा, दिले असते ना पैसे.